जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे लिंब येथे सातारा जावळी तालुक्यातील पहिले मानाचे बाबा राजे केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे लिंब मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व रामाशेठने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व रामाशेठ नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोजे लिंब मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या रुस्तमे हिंद केसरी बकासूरची व रामाशेठची चिठ्ठी ही सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये निघाली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमीसाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.